नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. लोक अजून साखर झोपेत होते. पहाटे 5:30ची वेळ, कुठे भक्तिगीते तर कुठे पहाट गीतांचे सूर कानाला ऐकायला येत होते. मात्र हुबळीच्या वीरपुरा ओनी परिसरातील लोकांनी एक जीवाचा आकांत करणारा आवाज ऐकला. त्या आवाजाच्या दिशेने लोक धावू लागले. तेवढ्या एका क्षणात प्रियकराने झोपलेल्या प्रेयसीच्या पोटात सपासप वार करून तो फरार झाला. कारण अगदी क्षुल्लक होतं. पाहुयात क्रूर प्रियकर गिरीशचा कारनामा तर निस्सीम प्रेम करणाऱ्या अंजलीच्या प्रेमाचा करुण अंत. समाज माध्यमाच्या या युगामध्ये प्रेमाची व्हॅल्यू झिरो झाली आहे. त्यामुळे साहजिकच तरुणाईमध्ये जीवनाची किंमत राहिलेली दिसत नाही. प्रेमात बलिदान, त्यागाची भावना ही महत्त्वाची मानली जाते. मात्र सध्या या प्रेमाच्या नावाखाली आता गरजांना महत्त्व दिलं जात आहे. त्यामुळे कदाचित प्रेमात खुनासारख्या क्रूर घटनेत वाढ झाली आहे. हुबळीमध्ये प्रेयसी केवळ आपल्यासोबत म्हैसूरला फिरायला येत नसल्याने प्रियकराने चिडून जाऊन तिच्या घरात घुसून तिची निर्घृण हत्येची घटना घडवली आहे. हुबळीच्या वीरपुरा ओनी परिसरात काल पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास एक अत्यंत क्रूर खुनाच्या घटनेने संपूर्ण हुबळी शहर हादरलंय. अंजली आंबिगेरा, वय 20, राहणार हुबळी, ही रात्री जेवण करून आपल्या घरात झोपली होती. तर आरोपी विश्वा उर्फ गिरीश हा रात्रभर न झोपता विचार करत होता की आपली प्रेयसी अंजली ही आपल्यासोबत म्हैसूरला का येत नाही, माझी एवढी किंमत नाही का? याच प्रश्नाने त्याची मानसिकता खराब झाली. यामध्ये त्याने अंजलीची काय अडचण असू शकते का याचा जरासुद्धा विचार केला नाही. त्याने फक्त स्वतःच्या इगोचाच विचार केला आणि तिच्या बाबतीत डोक्यामध्ये प्रेमाच्या ऐवजी क्रूरता निर्माण करून ठेवली. त्याच क्षणाला कोणताही विचार न करता विश्वा उर्फ गिरीशने अगोदरच चाकू घेऊन ठेवलेला होता. तो त्याने स्वतःजवळ ठेवला आणि अक्षरशः त्याने सकाळ देखील होऊ दिली नाही. तो पहाटेच अंजलीच्या घरामध्ये घुसला. अंजली पलंगावर एकटी झोपलेली पाहून त्याने तिला कोणतीही संधी न देता तिच्या पोटावर सपासप चाकूचे वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. घरातील लोक मध्ये आले, मात्र डोक्यात राक्षसी विचाराचे थैमान असलेल्या विश्वाने सगळ्यांना बाजूला ढकलत रक्ताने माखलेला चाकू घेऊन पसार झाला. वास्तविक या घटनेपूर्वी प्रियकर विश्वाने अनेक वेळा धमकी दिली होती. याबाबतीत अंजलीच्या आजीने पोलिसात देखील याबाबत तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी त्याला गंभीरतेने घेतली नसल्याने आज ही घटना घडली आहे. सध्या प्रियकर फरार असून पोलीस त्याचा तपास करत आहेत.